सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे शहरातील साक्री रस्त्यावरील राज्य राखीव पोलीस दलाच्या एसआरपीएफ या शासकीय वसाहती परिसरात बिबट्याचा मुक्त संचार आढळून आल्याने नागरिकांमध्ये तीव्र भीतीचे वातावरण पसरले. बिबट्याचा वावर येथील रहिवाशांसाठी अत्यंत धोकादायक ठरू शकतो. यामुळे तातडीने उपाययोजना करावी, अन्यथा वन विभागाच्या विरोधात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशारा शिवसेनेने शिंदे गटाच्या वतीने देण्यात आलाय. धुळे शहराला लागूनच नागपूर सुरत महामार्गावर राज्य राखीव पोलीस दल कार्यालय आणि जवानांच्या 500 सदनिका आहे. या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त असला तरी अनेक वन्य प्राण्यांना आणि पक्ष्यांना नैसर्गिक अधिवास वाटावा असा हा परिसर आहे. काल रात्रीच्या सुमारास काही नागरिकांना हा बिबट्या वसाहतीतून मोकळेपणाने फिरताना दिसलाय. त्याचे व्हिडिओ काही नागरिकांनी मोबाईलमध्ये कैद केले असून हे दृश्य पाहून अनेकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. त्यामुळे शिवसेनेने ह्या बिबट्याला लवकरात लवकर जेरबंद करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
परवा 9-9:30 वाजेला साक्री रोडवर एसआरपीएफची शासकीय वसाहत आहे. या वसाहतीमध्ये 9:30 वाजेला त्या ठिकाणी बिबट्याचा मुक्त संचार नागरिकांनी त्या ठिकाणी बघितला. या परिसरामध्ये 500 क्वार्टर असल्यामुळे 1000 ते 2000 नागरिकांची त्या ठिकाणी रोज रेलचेल असते आणि काहीतरी आपलं भाग्य समजावा की तो बिबट्या 9:30 ते 10 वाजेच्या दरम्यान त्या 500 क्वार्टरमध्ये त्याचा त्या ठिकाणी वावर होता. त्याच्या अगोदरच तिथे त्या गार्डनमध्ये लहान चिमुकले असतील, म्हातारे असतील, वयोवृद्ध असतील, त्या ठिकाणी गार्डनमध्ये बसून ते गार्डन त्या ठिकाणी बंद झालं होतं आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी बिबट्या हा फिरत होता. त्याच्या अगोदर एक वर्षापूर्वी देखील त्याच परिसरामध्ये बाजूला जंगल असल्याने त्या ठिकाणी बिबट्याचा वावर झाला होता. आम्ही तात्काळ शिवसेनेशी नागरिकांनी संपर्क साधला आणि त्यावेळेस नागरिकांनी आमचे संपर्क साधल्यामुळे आपण त्या ठिकाणी वन विभागाला कळवल्यानंतर बिबट्या त्या ठिकाणी जेरबंद केलं होतं. असंच काल परवा रात्री आम्हाला फोन आले की तात्काळ या ठिकाणी बिबट्याचा जेरबंद करण्यासाठी आपण प्रयत्न करावे आणि आज आम्ही या ठिकाणी वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगितलंय की तात्काळ पिंजरा लावून आणि ड्रोनने त्या बिबट्याला तात्काळ शोधा आणि जेणेकरून भविष्यामध्ये काही वाईट घटना घडू नये याचा प्रयत्न करा.